मित्रांनो, विज्ञान म्हणतं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर विज्ञानाकडे असतं, पण जेव्हा विज्ञानालाच उत्तर सापडत नाही तेव्हा काय होतं माहिती आहे का? आज आपण पाहणार आहोत असंच एक रहस्यमय प्रकरण जे गेली तब्बल तेहतीस वर्ष जगाला हादरवत आहे. कर्नाटकमधल्या शिवमोग्गा भागात राहणाऱ्या एका व्यक्तीचं नाव आहे ऑइल कुमार. या नावामागचं रहस्य ऐकून देखील तुम्ही थक्क व्हाल, कारण हा माणूस गेली तेहतीस वर्ष फक्त, होय फक्त इंजिन ऑइल पितोय. तेही नवं नाही तर जुने वापरलेलं काळसर इंजिन ऑइल. आश्चर्य म्हणजे तो एकही भाताचा दाणा, एकही चपातीचा तुकडा खात नाहीये. कधी कधी फक्त एक कप चहा आणि बाकी आयुष्य फक्त इंजिन ऑइलवर. डॉक्टर, शास्त्रज्ञ सगळे गोंधळले गेलेले आहेत, कारण वैद्यकीय शास्त्र सांगते की अशा प्रकारचं तेल प्यायल्यावर अवयव निकामी व्हायला हवेत, शरीरात विष पसरायला हवंय, माणूस फार तर काही दिवसात मृत्युमुखी पडायला हवाय. पण ऑइल कुमार मात्र उलट तंदुरुस्त, सक्रिय आणि रोजच्या कामात व्यस्त आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे आणि आतापर्यंत अडतीस लाखापेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे आणि सगळे एकच प्रश्न विचारतायत, हे शक्य आहे तरी कसं? स्थानिक लोक म्हणतायत भगवान अय्यप्पाचा त्याला आशीर्वाद लाभलाय म्हणूनच तो आजही जिवंत आहे. काही लोक त्याच्याकडे फक्त आशीर्वाद घ्यायला येतात, पण खरी गोष्ट काय आहे? हा दैवी चमत्कार आहे का की अजून उलगडायचं आहे एखादं वैज्ञानिक रहस्य? एकीकडे डॉक्टर म्हणतात हे अशक्य आहे, तर दुसरीकडे लोकांच्या डोळ्यासमोर घडतोय असं चमत्कारिक वास्तव. मग प्रश्न असा आहे, तुम्हाला काय वाटतं, खरंच तेलावर एखादं मानवी जीवन चालू शकतं का, की यामागे अजूनही न उलगडलेलं विज्ञान दडलेलं आहे? उत्तर काही असो, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे मित्रांनो, ऑइल कुमारची ही कथा जगाला थक्क करून सोडते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.